आज या ठिकाणी तुम्ही वडेट्टीवार यांच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन केलंय, काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे. ते वडेट्टीवारानं काय केलं की जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजां महाराज कसे असं म्हणतात, तर लक्षात घ्या, त्या वडेट्टीवाराला आम्हाला हे सांगायचं आहे की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांना ही पदवी ते आम्ही कुणी दिलेली नाही, ती पदवी जी दिलेली आहे आपला आखाडा परिषद आहे आणि त्या आखाडा परिषदाने ती पदवी दिलेली आहे. आणि ती पदवी अशी झाली की तेरा आखाडे, अठरा उपआखाडे, सप्तखलसे आणि लाखो साधूंचं एकमत झालंय. आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज असं कार्य त्यांनी बघितलेलं आहे. आणि त्या आखाडा परिषदेनं दोन हजार पाच साली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांना ही संतांची पदवी दिलेली आहे. आणि ते नुसते संतच नाहीत तर ते आमचे जगद्गुरू आहेत आणि त्याचबरोबर जगद्गुरू, धर्मगुरू आणि सद्गुरू आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं असं की साधू संतांनी सांगितलेलं आहे, तुकोबाराय म्हणतात की जे का रंजले गांजले त्याची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि आज आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांचं जे कार्य आहे ते रंजल्या गांजलेलं कार्य आहे. आज मला त्या वडेट्टीवारला हे सांगायचं आहे की बाबा तू माझ्या जगद्गुरू, तू आमच्या हिंदुस्थानाचा जे आमच्या हिंदू धर्माच्या जगद्गुरूला बोललाच, लक्षात घे, आज आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांनी जवळजवळ पाच ते सात लाख लोकांची व्यसनमुक्ती केलेली आहे. मला तुला हेच तुम्हाला हेच सांगायचं आहे की लक्षात घ्या, एखाद्याच्या घरी जावा, दारू पिणाऱ्याच्या घरी जावा आणि त्या दारू पिणाऱ्याच्या घराची काय व्यथा असते ती हे विचार करा, मग तुम्हाला कळल की माझ्या आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज काय आहेत. तुम्ही उचलली जीभ आणि लावली टाळाला. दुसरं महत्त्वाचं असं की लक्षात घ्या, आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी जगद्गुरू माऊलीचे समस्या मार्गदर्शनाचे कार्यक्रम आहेत. माऊलींचा संदेश असा आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. जग हे काय चाललेलं आहे, विनाशाकडे चाललेलं आहे.
आता आता मागणी काय तुमची सांगा?
आता आमची मागणी हेच आहे की त्या वडेट्टीवारानं विचारपूर्वक बोललं पाहिजे होतं, ते चुकीचं बोललेलं आहे. जर त्यानं माफी नाही मागितली तर आम्ही इथं थांबणार नाहीत. आम्ही जे हिंदू धर्माचे आहेत, आमच्या हिंदूंच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत. वास्तविक जे आमचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज बोललेले आहेत ते काय चुकीचं बोललेलं तो आम्ही साध आम्हाला आमच्या गुरुने आदेश दिला म्हणून आम्ही आदेशाचं पालन केलं आणि आज आमच्यामुळंच भाजप सत्तेमध्ये राहिलेला आहे. आमच्या जगद्गुरूंनी सांगितलं, सर्व साधू संतांनी सांगितलं, सर संघाने सांगितलं, वारकरी संप्रदायाने सांगितलं की बाबा रे आपला धर्म खतरेमध्ये आहे, आपण एकजूट झालं पाहिजे आणि आपला जर धर्म सावरायचा झाला तर आपण काय केलं पाहिजे, भाजपला मतदान केलं पाहिजे. तो भाजप केवळ आणि केवळ बाकीच्या कुणामुळे आलेला नाही, तो केवळ आणि केवळ आम्हा हिंदू धर्मीयांच्या लोकांमुळे आलेला आहे, आमच्या साधू संतांमुळे आलेला आहे, वारकरी संप्रदायामुळे आलेला आहे, सरसंघामुळे आलेला आहे आणि केवळ ह्याच्यामुळे आलेला आहे. आणि हे बोललेत ते चुकीचं बोललेत, यांनी माफी मागितली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.